अल्झायमरचा आजार हा कुणालाही होऊ शकतो का? तुम्हाला, मला, इतर कोणी लहान मुलांना? तर नाही, त्याची काही ठराविक कारणे आहेत. नमस्कार, मी doctor Deepanjali Patil, consultant neurophysician, Yashprabha hospital येथे वर्किंग आहे सध्या. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे वय. सो अल्झायमरचा आजार हा युजली साठी नंतरच्या वयामध्ये जास्त आढळतो आणि त्यानंतर वयोमानानुसार टप्प्याटप्प्याने वाढताना दिसतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये किंवा पूर्वीच्या पिढ्यांमध्ये कोणालाही अल्झायमरचा आजार असेल तर पुढच्या पिढ्यांमध्ये सुद्धा हा आजार कॉमनली आढळू शकतो. इतर काही कारणे आहेत, त्याच्यामध्ये डायबिटीस, मधुमेह, हायपरटेन्शन, हृदयाशी निगडीत आजार हे इतर काही फॅक्टर्स आहेत की ज्यामध्ये ज्यांच्यामध्ये अल्झायमरचा आजार हा कॉमन आढळू शकतो. आणि त्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं रोजचं खाणं पिणं आणि झोप. सकस आहार घेतला नाही किंवा ॲडिक्वेट झोप नसेल या लोकांमध्ये सुद्धा अल्झायमरच्या आजाराचे प्रमाण हे अतिशय वाढलेले दिसते. वय आणि फॅमिली हिस्ट्री हे आपण बदलू शकत नाही, परंतु आपल्या हातामध्ये असलेल्या गोष्टी कोणत्या आहेत तर आपलं दैनंदिन जीवन चांगलं ठेवणे, रोज सकस आहार घेणे, थोडाफार का होईना वेळ व्यायामाला देणे आणि किमान सहा ते आठ तासाची झोप घेणे. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील जे वयस्कर माणसं आहेत त्यांच्या त्यांच्याबरोबर चर्चेमध्ये राहणे, त्यांना इन्व्हॉल्व ठेवणे, त्यांना ॲक्टिव्ह ठेवणे. नमस्कार.